अरे तुला येऊन कोर्टात मत सादरच करावं लागेल. ही ही काही तुझी चलती नाही आहे. या कोर्ट मान्य न्यायालयासमोर सगळ्यांना वाकावंच लागतंय, कारण हा प्रोटोकॉल आहे आणि त्याच्यामुळे आता जरांगे काय बोलतंय याला फार किंमत नाही, कायदा काय ह्या गोष्टीला महत्व आहे, हे मला तुम्हाला डंके की चोट पे तुमच्या माध्यमातून जरंगेला सांगायचं आहे. आझाद मैदानात जरंगेच्या बाबतीमध्ये, आंदोलनाच्या बाबतीमध्ये स्पष्ट नो एंट्री रिस्ट्रेन केलेला आहे. कायद्यापेक्षा जरंग्या मोठा नाही. जरंग्याला आता आंदोलन तिथं करता येणार नाही, कारण न्यायालयापेक्षा कोणी मोठा नाही. जरंगेला ज्यांनी तारीख ठरवून दिली होती, जसं म्हणत होता जरंगे की गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना म्हणजे चतुर्थीचा दिवस माहीत नाही, जरंगे म्हणत होता. आज जरंगेला हे ज्यांनी तारीख ठरवून दिली ती मला मला नाव घेऊन म्हणायचं नाही, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी sharad pawar असतील किंवा उद्धव उद्धव असेल, आतड्यातला कातड्यातलं rajkaran जरंगे जरंगेला सोबत घेऊन करणारे, त्यांना मला सांगायचं आहे की जरंगेला आता तरी समजून सांगा की कायदा, भारताचं संविधान याच्यापेक्षा कोणी मोठं नाही आणि बॉम्बेमध्ये येऊन आंदोलन आता दोन आठवडे करता येणार नाही. ह्या हा हा न्यायालयाचा निर्णय भारतीय संविधानाच्या आर्टिकल एकशे चौवेचाळीस खाली प्रत्येकाला लागू आहे. सरकारला आता आझाद मैदानात जरंगेला परवानगी देता येणार नाही. सरकारला सुद्धा आझाद मैदानात आता जरंगेला परवानगी देता येणार नाही, हे मी डंके की चोट पे सांगत आहे. एक लक्षात ठेवा, मुंबईची बात चल रही होती भाई, बंबई की बात चल रही थी. बंबई में जरंगे को नो एंट्री आजाद मैदान में कोर्ट ने बोला है. रही बात नई बंबई की, न्यू मुंबईच्या बाबतीमध्ये जरंग्याला आधी अर्ज करायला सांगा. त्याचबरोबर अंतरवाली सराटी ते नवी मुंबईपर्यंत सुद्धा अर्ज करावे लागतील. त्या अर्जावर उचितपणे योग्य वेळी आम्ही निर्णय करू. परंतु महाराष्ट्रातील तमाम माझ्या मराठा भावांना सांगायचंय की जरंगे कायदेशीर आहे का नाही आता तरी विचार करा. जरंगेचं आंदोलन हे राजकीय हेतूने प्रेरित आहे, हे आता सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. सण, वार, धर्म न समजणारी ही माणसं राजकारणासाठी अघटित करण्याच्या भानगडीत असतात, हे सुद्धा आम्ही आमच्या याचिकेमध्ये नमूद केलेलं आहे. अरे तुला येऊन कोर्टात मत सादरच करावं लागेल. ही ही काही तुझी चलती नाही आहे. या कोर्ट मान्य न्यायालयासमोर सगळ्यांना वाकावंच लागतंय, कारण हा प्रोटोकॉल आहे आणि त्याच्यामुळे आता जरंगे काय बोलतंय याला फार किंमत नाही, कायदा काय ह्या गोष्टीला महत्व आहे, हे मला तुम्हाला डंके की चोट पे तुमच्या माध्यमातून जरंगेला सांगायचं आहे.
आमची भूमिका हीच राहणार आहे, हीच राहिलेली आहे. कायद्याचं संरक्षण, संविधानाची पायमल्ली होऊ नये. ज्या प्रकारे जरांगे म्हणत आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या विरुद्ध जाऊन सरकारनी सगळे सोयरे, सर्वोच्च न्यायालयाच्या विरुद्ध जाऊन सगळे सोयऱ्याचा जी आर महाराष्ट्र शासनच नाही तर देशातलं कोणतं शासन जी आर काढू शकत नाही. कारण माधुरी पाटील विरुद्ध कास्ट स्क्रुटिनी कमिटी ह्या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाने तशा प्रकारचं म्हणजे शिरणी वाटल्यासारखं किंवा किराणा दुकानातील बोजवार मसाला विकल्यासारखं प्रमाणपत्र जातीचे देण्याची मुभा कोणत्याही कारणास्तव सरकारला किंवा अधिकाऱ्यांना नाही. चौकशी हेच माध्यम आहे आणि त्याच्यामुळे घडी घडी जरांगे जो म्हणतो की एवढ्या नोंदी सापडल्या त्या नोंदी मागासलेपणासाठी ठरत नाहीत, हे सुद्धा ठणकावून कायदेशीररित्या आपल्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातील माझ्या मराठा भावांना भूलथाप्यांना बळी पडू नका जरांगेच्या, ह्याकरिता मी सांगत आहे. मला मला हेच सांगायचं आहे की ही अशी माणसं जी आहेत न्यायालयाच्या जे न्यायालयाच्या भाषेशिवाय समजत नाहीत, कारण ह्या माणसांच्या डोक्यात जात असते, जात जाता जाता जात नसते. ज्यावेळेस महाराष्ट्रातले मुख्यमंत्री आदरदान मराठा असतात त्यावेळेस या कुरापती ही लोक करत असतात आणि त्याच कुरापतीचा भाग जरांगे आहे. आणि म्हणून मला हे म्हणायचं की जरांगेची ह्या पुढे बेकायदेशीर कोणते कृत्य चालतील असं मला वाटत नाही, कारण जरांगेच्या प्रत्येक आंदोलनाला हिंसेचा इतिहास आहे, जरांगेच्या प्रत्येक आंदोलनाला हिंसेचा इतिहास आहे. मराठा आमचे भाऊ जरांगे सोबत नाहीत. पॉलिटिकल जे ऍक्टिव्हिस्ट आहेत, जे जरांगेला रसद पुरवतात, जे साधन सामुग्री पुरवतात, ते लोक गाड्या भरून पाठवायच्या भानगडी करू शकतात आणि त्याच भानगडीत आहेत. मला सामान्यातल्या सामान्य मराठा भावाला सांगायचंय, जे राजकारणी आहेत तुम्हाला वापरत आहेत त्यांच्या वापराला बळी पडू नका. आणि मला वाटत नाही की बॉम्बे सोडून नवी मुंबई करिता कोणी सुद्धा जरांगे सोबत येईल, कारण प्रिन्सिपली जरांगे चूक आहे हे आता एकदा नाही तर आता तिसऱ्यांदा सिद्ध झालेलं आहे, डंके की चोट पे सिद्ध झालेलं आहे. आणि न्यायालय जेव्हा जेव्हा आपलं मत व्यक्त करतंय, आदेश देत आहे, न्यायालयाच्या बाहेर कोणाला जाता येणार नाही.
कालपासून सर्व स्टॅ स्टँडवरती प्रत्येक रोडला बॅनर लावून जरांगे पाटील स्वागताची तयारी केली आहे. तरी पण आम्ही सर्व लाखोच्या संख्येने शेवगाव शहरातून एक गाडी एक घर अशा पद्धतीने निघण्याचा प्रयत्न करणार आहे. मनोजदादा जरांगे पाटील गेल्या कित्येक दिवसापासून आरक्षणाचा लढा लढत आहेत. त्यांच्या त्यांना सरकारने आतापर्यंत फक्त देऊ देऊ केलं, पण याच्या याच्या अगोदर जरांगे पाटलांनी वाशीमधनं फक्त जी आर काढून त्यांच्या हातात दिला व त्या टायमाला आम्हाला येड्यात काढून परत पाठवलं. त्याच्यामुळं आम्हाला सरकारवरचा आता विश्वास उडलेला आहे. तर ह्या आरक्षणच्या लढ्यासाठी आम्ही त्याच्यानंतर परत मुंबईची तयारी केली. जरांगे पाटील दोन वर्षापासून या लढ्यामध्ये पूर्ण सक्रिय आहेत आणि सचिन हवे हवळे पाटील त्यांचा उजवा हात व पत्रकार या पद्धतीने त्यांच्या बरोबर आहेत. असे जर सहकार्य असलं तर आम्ही जरांगे पाटलांना साथ दिली की सर्व आरक्षणाचा लढा पूर्ण होऊ शकतो. आमच्या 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 पद्धतीने आम्ही शेवगाव शहरामधनं लाखोच्या संख्येने पुढे निघायचा प्रयत्न करणार आहे व आमच्याबरोबर आम्ही जरांगे पाटलाबरोबर निघणार आहोत.
तुमच्या शेवगाव तालुक्यामध्ये साधारणतः किती गावं आहेत?
शेवगाव तालुक्यामध्ये सरासरी एकशे वीस ते एकशे पंचवीस गाव आहेत.
एकशे वीस गाव. बरं. आता ह्या एकशे वीस ते एकशे पंचवीस गावांमधनं किती गाड्यांचं नियोजन होऊ शकतं किंवा एका घरातून एक माणूस जरी या विषया प्रमाणे जर का मंडळी गेले तर साधारणतः किती गाड्या तुमच्या शेवगाव तालुक्यातनं जाऊ शकतात?
शेवगाव तालुक्यामध्ये मराठा संख्या भरपूर आहे. आमच्या आमच्या समाजामध्ये प्रत्येक प्रत्येक जर गाड्यांचा जर हिशोब केला तर पन्नास साठ हजार गाड्या शिल्लक आहेत व पन्नास साठ हजार गाड्या शिल्लक असून आमच्याकडे प्रत्येकाकडे दोन दोन चार चार गाड्या आहेत. जरी कुणाला गाड्या जरी भेटल्या नाही तरी आम्ही आमच्या वैयक्तिक डिझेल टाकून का होईना यांना प्रत्येक बांधवांना गाड्या देणार आहे व मराठा आरक्षणाचा लढा पूर्ण पूर्ण करणार आहे. तरीसुद्धा आम्ही रोज रात्री बैठका घेऊन प्रत्येकांना मराठा आरक्षणाची किंमत सांगतो. ज्याला मराठा आरक्षणाची किंमत कळेल तोच फक्त या मराठ्याचा लढा देऊ शकतो. ज्याला ज्याला किंमत नाही कळणार तो फक्त नावं ठेवू शकतो. जरांगे पाटलांनी दोन वर्षापासून असा लढा दिला व जरांगे पाटलांनी एकच विचार केला, दोन हात जोडून जेवढे माणसं जमा करता येतील तेवढे दोन हात जोडून माणसं मारता नाही येणार, एवढा विचार जरांगे पाटलाचा आम्हाला पटला व जरांगे पाटलांनी याच्यामुळे एवढे पब्लिक जमा केलेले आहे व सचिन हावळे पाटलासारखे माणसं त्यांच्या बरोबर आहेत व पत्रकारांनी इतकी साथ दिली की आजपर्यंत मीडियाने सुद्धा लावून धरल्यामुळे जरांगे पाटलाला एवढा आनंद दिसला, म्हणून जरांगे पाटील आज प्रपंच सोडून सर्व बांधवांच्या मागं राहिले आहेत. हे
तर तुम्ही आता जसं म्हणाला की आम्ही कावडी बैठका लावलेल्या आहेत, आम्ही गावागावांमधनं जातोय, तर आतापर्यंत साधारणतः किती गावांमध्ये तुम्ही गेलात आणि इथून पुढे तुमचं कसं नियोजन, इथून पुढे किती गावांमध्ये तुम्ही जाणार आहे?
आतापर्यंत आम्ही रोज संध्याकाळी किंवा दिवसभर जेवढे व्यक्ती भेटतील तेवढ्या व्यक्तींना आम्ही मराठा समाजाचं सर्व गोष्टी सांगतो व आरक्षणाचा लढा कशासाठी हे प्रत्येक व्यक्तीला सांगतो. आता ही पुढची गोष्ट गावातील सर्व बांधवांनी रात्रीच्या मिटिंगा घेऊन आम्ही काय प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही, पण गावातल्या प्रत्येक सरपंचाला किंवा एखाद्या व्यक्तीला सांगून आम्ही गावामध्ये बैठकी लावतो व आता इथून पुढे आम्ही जसं सचिन हावळे पाटील भेटत भेटत जातात तसे आम्ही प्रत्येक गावाला भेटून मराठा समाजाचे आरक्षणाचं महत्त्व सांगतो. त्यानंतर त्यांची तयारी ते करणार आहेत. व एक गाडी एक घर अशा पद्धतीने सर्वजण आपल्या पदर भाकरी, चटणी, जेवणाची सर्व सोय घेऊन आंघोळीला साबण
तुमचं म्हणणं आहे की साधारणतः पन्नास हजार गाड्या आमच्या शेवगाव तालुक्यात जाता जाणार मुंबईला. काय वाटतं तुम्हाला, जातील तेवढ्या गाड्या?
शंभर टक्के जाणार. कारण याचं आरक्षणच्या लढ्यामुळे सगळे पोळलेले की प्रत्येक व्यक्तीला कळतं की आरक्षणची किंमत काय आहे. आरक्षण आरक्षणची किंमत अशी आहे की ज्याच्याकडे पैसे आहे तो शिक्षण करू शकतो, ज्याच्याकडे पैसे नाही तो शिक्षण करू शकत नाही. पन्नास टक्केवाल्यांना नोकऱ्या लागतात आणि नव्वद टक्केवाल्यांना नोकऱ्या लागत नाही. हे जरांगे पाटलांनी दाखवून दिले. आणि
ठीक आहे ना ते.